एकनाथ शिंदेंनी अखेर तो कटू निर्णय ऐकलाच. विजय शिवतारेंना शिवसेनेकडून निरोपाचा नारळ, शिस्तभंगाची नोटीस धाडणार. बारामती लोकसभा मतदारसंघात पवार घराण्याविरोधात दंड थोपटून उभे राहिलेले विजय शिवतारे हे कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायला तयार नाहीत. मुख्यमंत्री eknathshinde यांनी विजय शिवतारे यांना आपल्या युती धर्म पाळला पाहिजे असा सल्ला दिला. मात्र बारामती ही मला नियतीने दिलेली असाइनमेंट आहे असं सांगत विजय शिवतारे यांनी ajitpawar यांच्या विरोधात उपसलेली तलवार म्यान करण्यास विजय शिवतारे यांनी नकार दिला होता. त्यामुळे आता निर्वाणीचा उपाय म्हणून शिंदे गटाकडून विजय शिवतारे यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेनेकडून विजय शिवतारे यांना लवकरच पक्षाच्या शिस्तीचा भंग केल्याप्रकरणी नोटीस पाठवली जाईल. यानंतरही विजय शिवतारे यांनी पक्षादेश मानला नाही तर त्यांना शिवसेनेकडून निरोपाचा नारळ दिला जाईल असं सांगितलं जात आहे. विजय शिवतारे यांनी ajitpawar यांच्या विरोधात दंड थोपटल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांनी स्वतः विजय शिवतारे यांची मनधरणी केली होती. त्यानंतरही शिवतारे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले होते. शिवतारे यांच्या या भूमिकेमुळे महायुतीत तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. महायुती अस्तित्वात आली तेव्हा eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना स्थानिक पातळीवर एकमेकांशी जुळवून घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. परंतु आता शिवतारे यांच्या आक्रमक वक्तव्यांमुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडू शकतो. ही बाब लक्षात घेऊन eknathshinde आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी विजय शिवतारे यांच्यावर अखेर कारवाईचा बडगा उभारण्याचं ठरवलं सांगितलं जात आहे.
तर बघा, एखाद्या कार्यकर्त्यांनी लढायचंच असं जर ठरवलं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही, कारण हा लोकशाहीने त्याला दिलेला अधिकार आहे. परंतु आताही शिंदे साहेबांची भूमिका हीच आहे, जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत त्या टायमाला अशी बंडखोरी करणं योग्य नाही. म्हणून जोपर्यंत ते फॉर्म भरत नाहीत, शेवटच्या क्षणाला ज्या दिवशी ते फॉर्म भरतील त्या टायमाला त्याबद्दलची कडक भूमिका जी हे एकनाथ शिंदे साहेब घेतील ही निश्चितच आहे. एकदा महायुती म्हणलं तर युतीमध्ये काम केलं पाहिजे, विरोधात कुणाचे काम करणं हे शिंदे साहेबाला तरी आवडणारं नाही. म्हणून एक जबाबदारी म्हणून शिंदे साहेब त्याच्यावर जेव्हा फॉर्म भरेल त्या दिवशी ते निर्णय जाहीर करतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.